छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील काळी मशीद आणि शिवनेरी प्रतिष्ठान गणराय मंदिराच्या मधोमध एक बेवारस वृद्ध महिला मागील 24 तासांपासून एकाच जागी पडून असल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. या महिलेकडे कोणी लक्ष देत नसतानाच शिवनेरी प्रतिष्ठानचे प्रमुख सतीश कुदळे, बबलू सावंत, महेश बोकन, सौरभ जोजारे या कार्यकर्त्यांनी तातडीने तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. महिलेची तब्येत बिघडल्याचे दिसत असून तिला पाणी, चहा, नाश्ता देण्यात आला. मात्र ती काहीही खाण्यापिण्यास तयार नव्हती, काहीच बोलत नव्हती. परिस्थितीची गंभीरता ओळखून शिवनेरी प्रतिष्ठानच्या सदस्यांनी तात्काळ प्रशासनाला माहिती दिली. काही वेळातच पोलीस आणि ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. यानंतर शिवनेरी प्रतिष्ठानचे सदस्य, पोलीस आणि ॲम्ब्युलन्स चालक यांच्या मदतीने त्या महिलेला काळजीपूर्वक उचलून शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. भाऊबीजेच्या दिवशी एका असहाय महिलेला जीवनदान देत शिवनेरी प्रतिष्ठानने माणुसकीचा उत्तम आदर्श घालून दिला. एका बाजूला नारीशक्तीचा जयघोष होत असताना दुसरीकडे अशक्त आणि आजारी असलेल्या महिलेला मदतीचा हात देऊन प्रतिष्ठानने खऱ्या अर्थाने समाजातील संवेदनशीलतेचे दर्शन घडवले. या घटनेनंतर शहरात सर्वत्र शिवनेरी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे कौतुक होत असून आजही माणुसकी जिवंत आहे हे पुन्हा एकदा या घटनेतून स्पष्ट झाले आहे.